चला तर आज बनवूया खास चुलीवरील आळूवडी. तर पहिल्यांदा शेतातून पाणी काढून आणली, त्यानंतर प्रत्येक पानांच्या अशा शिरा काढून घेतल्या आणि लाटण्याच्या साहाय्यानेही त्या शिरा अजून बारीक होण्यासाठी लाटून घेतल्या, म्हणजे की पीठ छान लागतं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाटण्याच्या साहाय्याने ही त्या शिरा बारीक करून घ्यायच्या, म्हणजे पीठ छान लागतं. त्यानंतर एका वाडग्यात बेसन पीठ घेतलं, हळद घेतली, चटणी घेतली, जिरं थोडं घेतलं आणि चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातलं आणि लागेल तसं पाणी घालून अशा प्रकारे पीठ मळून घेतलं, म्हणजेच तयार करून घेतलं. लय लय पातळ पण घ्यायचं नाही, मीडियम पीठ तयार करून घ्यायचं. त्यानंतर थोडं कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ एक चमचा घातलं आणि हे ते चिंच भिजवत ठेवून त्याचं पाणी थोडं घातलं. चिंचेचं पाणी घातल्याने अजून टेस्टी लागते आळूवडी, खूप छान लागते. एकदा नक्की तुम्ही अशा प्रकारे करून पहा. पावसाळ्यात जास्त प्रमाणात आळूवडी बनवतात, कारण पाणीही खूप असतात आणि खूप छान लागते. तर प्रत्येक पानाला अशा प्रकारे पीठ लावून घेतलं. मीडियम पीठ बनवल्यामुळे बघा असं पटकन लागतं. जास्ती पातळ बनवलं तर आळूवडीला लागतही नाही आणि जास्ती घट्ट बनवलं तर ते लावताना खूप त्रास होतो. तर अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं प्रत्येक पानांना. तर लावून झाल्यानंतर ते एका साईडतून रोल करून घ्यायचं, अशा प्रकारे लावून घ्यायचं आणि एका साईडने रोल करत घ्यायचं अशा प्रकारे गोल गोल. वरचे पाने आतमध्ये घालायची, जेणेकरून रोल व्यवस्थित येतो. त्यानंतर एका चाळणीमध्ये ते ठेवायचं आणि एका पातेल्यात पाणी तापत ठेवून त्यावर चाळण ठेवायची आणि वडी शिजवून घ्यायची. शिजवून घेतल्यानंतर बघू शकता बेसन पूर्ण शिजलं पाहिजे. तर अशा प्रकारे ती कट करून घ्यायची. बघू शकता आळूवडी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे सर्व आळूवडी कट करून घेतल्या आणि एका कढईमध्ये तेल गरम केलं आणि तीळ लावून त्या तळून घेतल्या. तळताना मंद गॅसवर तळायच्या, खूप कुरकुरीत आणि छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.